तर मंडळी, असा काय झाला की आमच्या टीमीचो इलो चार नंबर त्या बघा. तर नमस्कार मंडळी, मी पियुष कदम तुमच्या मालवणी पोर आणि मालवणी मिनी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज रविवार म्हणून मॅची खेळा केला. येऊन बघतोय तर काय, येवच्या पूर्वी थंय पबजी खेळाक बसलेलो आणि त्या थांब चार गोळी मारतोय आणि नंतर बॅट बॉल खेळाक येतोय. हय येऊन बघतोय तर जोरात धूमधडाक्यात मॅच चालू होती, ती पण जामसंडे वर्सेस जामसंडे. मॅच बघल्यावर त्यानंतर लागली आपल्या पोरांची मॅच आणि ती पण एकदम भन्नाट झाली. त्याच्यानंतर या पुढचा दांडक्या बघा, एक नंबरच उडवल्यानी. ह्यो जो बॉलर दिसता तो कालवेतलो असा आणि बॅट्समन दाबोळ्यातलो. त्याच्यानंतर आपलो संघ पराभूत झालो आणि त्याच्यानंतर काय, तुझ्यामुळे आणि माझ्यामुळे ह्याच्यातच पूर्ण आपलो अर्धो तास वाया गेलो. त्याच्यानंतर बक्षीस वाटप करी होते. त्याच्या आधी ह्यो दाबोळचो चषक बघा, ह्या जो असा हय पण दाबोळेच विन झालेले असा राऊतवाडी आणि दाबोळ्यात मॅच होते थंय पण तेच. त्याच्यानंतर आपलो चार नंबर इल्लो आणि त्याच्यासाठी कर्णधार विघ्नेश कदम चषक घेऊन गेलो. त्याच्यानंतर ह्यो बघा चषक घेताना विघ्नेश कदम. मंडळी, एकदम भारी वाटवता, कारण आपल्या गावाचो काहीतरी येऊन पहिल्यांदाच चार नंबर इल्लो, तो पण बारक्या पोराचो. त्याच्यानंतर आपल्या गावातलोच मनीष परब ह्यो दाभोळे राऊतवाडी या संघातना खेळा गेलो आणि तेका उत्कृष्ट फलंदाज म्हणून चषक मिळाला. ह्यांनी तर फायनलच्या सामन्यात बरोबर चार बॉलात चार चौकार मारला. अशा तऱ्हेने आजचो मिनी ब्लॉग संपलेलो होतो आणि जो तो आपला बक्षीस घेऊन घराक जायत होतो. तर मंडळी, कसं वाटलं मिनी ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा.